नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुगमभारती इयत्ता आठवी पाठ क्रमांक 8 पाखरांचे मागणे या कवितेचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, आकृती पूर्ण करा. अ, कवीच्या मते माणूस स्वतःसाठी करतो त्या गोष्टी. तर आपल्याला इथे कवीच्या मते माणूस स्वतःसाठी करतो त्या गोष्टी लिहायच्या आहेत. उत्तर आहे, पहिली गोष्ट आहे घरे बांधतो, दुसरी गोष्ट आहे भव्य धरणे उभारतो, तिसरी गोष्ट आहे फुलांची बाग फुलवतो आणि चौथी गोष्ट आहे मनोरंजनासाठी गाणी ऐकतो. पुढचा प्रश्न आहे आ, पाखरांनी स्वतःसाठी केलेली मागणी. तर आपल्याला इथे पाखरांनी स्वतःसाठी केलेली मागणी लिहायची आहे. उत्तर आहे, एक झाड अंगणात लावावे. दुसरी मागणी आहे झुलायला वृक्षवेलींची कमान हवी. तिसरी मागणी आहे छतावर थोडे पाणी हवे आणि चौथी मागणी आहे किलबिलाटाचा आनंद हवा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, कारणे शोधा. अ, माणूस भव्य धरणे उभारतो कारण. उत्तर आहे माणूस भव्य धरणे उभारतो कारण त्याला वापरायला पाणी हवे असते. दुसरा प्रश्न आ आहे, माणूस फुलांची बाग फुलवतो कारण. उत्तर आहे माणूस फुलांची बाग फुलवतो कारण त्यात त्याच्या चिमुकल्यांना खेळायला हवे असते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, खालील अर्थांच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. त्यातला पहिला प्रश्न अ आहे, आमच्या आयुष्याची मर्यादा तुझ्या हातात आहे. तर त्याचं उत्तर आहे, तुझ्याच हातात आहे रे माणसा दोरी आमच्या आयुष्याची. दुसरा प्रश्न आ आहे, पाखरे नाहीशी झाली तर त्यांचा शोध घेताना डोळ्यात पाणी येईल. तर याचं उत्तर आहे, नाहीतर येतील अश्रू डोळ्यांत आम्हाला रे पाहायला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 4, तुमच्या शब्दात लिहा. अ, आमच्या आयुष्याची दोरी माणसाच्या हातात आहे असे पाखरे का म्हणत असतील ते लिहा. उत्तर, पाखरे निसर्गात राहतात, झाडांवर घरटी बांधतात व पर्यावरणात चारापाणी शोधतात. पण माणसांनी स्वतःच्या घरासाठी वृक्षतोड केली तर पाखरांना निवारा राहणार नाही. उन्हाळ्यात नदी नाले आटले तर पाखरांची तहान भागवण्यासाठी पाणी मिळणार नाही. उलट माणसे पाण्याचा साठा करतात, त्यातील पाणी पाखरांना द्यायला हवे. ही भूतदया माणसाला दाखवायला हवी. माणसाने जर पर्यावरणाची हानी केली तर पक्ष्यांचे जगणे मुश्किल होईल. म्हणून आमच्या आयुष्याची दोरी माणसाच्या हातात आहे असे पाखरे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, आ नाहीतर येतील अश्रू डोळ्यांत आम्हाला रे पाहायला या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. उत्तर, पाखरांचे मागणे या कवितेत कवींनी पक्ष्यांच्या वतीने माणसाला विनवणी केली आहे. पाखरे म्हणतात, तू घर बांध पण आमच्यासाठी अंगणात एक झाड लाव. तू धरण बांध पण आमच्यासाठी छतावर पाणी ठेव. मुलाबाळांसाठी बाग तयार केलीस तर वृक्षवेलींची कमान आम्हाला झुलायला ठेव. तू गाणी ऐक पण आमच्या किलबिलाटाचा आनंद शाबूत ठेव. तू मनातल्या भूतदयेने आमचा प्राण वाचव. पर्यावरणाची हानी करताना आमचा विचार तू केला नाहीस तर आम्ही नामशेष होऊ. मग आम्हाला पाहण्यासाठी तुझ्या डोळ्यात अश्रू दाटून येतील. पुढचा प्रश्न आहे, खेळूया शब्दांशी. अ कवितेतील शब्द आणि त्यांचे समानार्थी शब्द यांच्या योग्य जोड्या जुळवा. तर आपल्याला इथे अ गट आणि ब गट यांच्या योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. अ गटात दिलेला आहे 1 करुणा, 2 आयुष्य, 3 फूल, 4 वेल आणि 5 डोळा. करुणाला समानार्थी शब्द आहे दया. आयुष्य, आयुष्याला समानार्थी शब्द आहे जीवन. फूल, फुलला समानार्थी शब्द आहे सुमन. वेल, वेलला समानार्थी शब्द आहे वल्ली. आणि 5 डोळा, डोळ्याला समानार्थी शब्द आहे नयन. तर कवितेचे प्रश्न आणि उत्तर येथे संपलेले आहेत. धन्यवाद.